आहे. भारत आणि पाकिस्तान यात जो तणाव निर्माण झालाय त्याच पार्श्वभूमीवरती या भेटीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता ही सध्या भेट जी आहे ती सुरू असल्याचं कळत आहे. अजित डोवाल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या दोघांमध्ये चर्चा सुरू असल्याचं कळत आहे. दिल्लीत अनेक घडामोडी घडतायत. दिल्लीत बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या नेतृत्वाखाली आज सर्वपक्षीय बैठक घेतली जाणार आहे. मात्र त्याआधी आपण पाहतोय एक महत्त्वाची भेट घडतीये. अजित डोवाल हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीला दाखल झालेले आहेत. नेमकं या बैठकीमध्ये काय होणार आहे, कुठला नवीन प्लॅन आखला जाऊ शकतो, त्या संदर्भात आता सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. तर ही घडामोड जी आहे ती दिल्लीत घडताना आपण पाहतोय. दिल्लीत अनेक घडामोडी सध्या घडतायत. Operation Sindoor कालच भारताकडून राबवण्यात आलं आणि त्यामुळे पाकिस्तान पुरता हादरलेला आहे. पाकिस्तान केव्हाही भारतावरती याचा बदला घेऊ शकतो अशी शक्यता नाकारता येत नाहीये. अलर्ट मोडवरती सगळेजण आलेत आणि अशात अशा भेटी घडतायत. आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप थेट दिल्लीतून जोडले गेलेत. प्रमोद, काय सांगाल अजित डोवाल आणि पीएम मोदी यांच्या या अचानक भेटी संदर्भात?
वैष्णवी, आपण जर बघायला गेलं तर ज्या पद्धतीनं काल Operation Sindoor यशस्वीरित्या राबवलं गेलं, त्यानंतर अजित डोभाल यांनी सगळ्या घटनेची माहिती पंतप्रधानांना दिली होती. त्यानंतर आज सकाळी 10:45 वाजता 5 मिनिटांपूर्वी जे अजित डोभाल जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत देशाचे, ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी त्यांचं जे निवासस्थान आहे 7 लोक कल्याण मार्ग त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता 11 वाजता खरं तर संसदेमध्ये सर्वपक्षीय बैठक होणार आहे, पण त्या पार्श्वभूमीवरती या दोन महत्वाच्या नेत्यांमध्ये, एक अधिकारी आणि महत्वाच्या नेत्यांमध्ये होणारी भेट अत्यंत महत्वाची आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. वैष्णवी, ज्या पद्धतीनं पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ यांनी काल रात्री भारताला पोकळ इशारा दिलेला आहे, त्या पार्श्वभूमीवरती या दोघांमध्ये होणारी भेट जी आहे ती महत्वाची आहे. भारताकडनं स्पष्ट सांगितलं गेलेलं आहे की पाकिस्ताननी कुठल्याही उचापती केल्या तर त्यांना जशास तसं प्रत्युत्तर दिलं जाईल, खेचलं जाईल, अशा पद्धतीची भूमिका भारताच्या वतीने.
नक्कीच आपण पाहतोय प्रमोद की आता भारत जशास तसं उत्तर देणार आहे आणि त्याच संदर्भात या भेटींकडे पाहिलं जात आहे, महत्व यांना प्राप्त होत आहे. धन्यवाद सविस्तर अपडेटसाठी.